श्री दर्लिंग देवस्थान यात्रेनिमित्त पंढरपूर तालुक्यातील मगरवाडी या गावात भव्य निकाली कुस्त्याचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले होते. या निकाली कुस्ती स्पर्धेसाठी उद्योजक व मोहोळ मतदारसंघाचे भावी उमेदवार राजाभाऊ खरे यांच्याकडून 3 लाख रुपयाचा प्रथम पारितोषिक उप महाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड व महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक शेख यांच्या लढतीसाठी देण्यात आले होते. यावेळी राजू खरे यांचे कुस्ती मैदानात आगमन होताच जंगी स्वागत करत कुस्तीचे मैदानाचे आयोजन महान भारत केसरी पैलवान योगेश बोंबाळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी 2024च्या महाराष्ट्र केसरी ठरलेले sikndarshaikh सह अन्य नामांकित पैलवानाची उपस्थित लाभली गेली. यावेळी मोहोळ मतदारसंघातील कुस्तीच्या क्षेत्रातील प्रत्येक कुस्ती मैदानात राजू खरे यांच्या दातृत्व किंवा दाता हा एकच शब्द अनेकाच्या कानी पडत आहेत. म्हणूनच कर्तव्य, नृत्य व दातृत्व असा त्रिवेणी संगम असलेले नेतृत्व म्हणजे राजाभाऊ खरे यांच्याकडून पाहिल्या जातो. यावेळी प्रथम क्रमांकाच्या बक्षीसासाठी पैलवान महेंद्र गायकवाड, पैलवान बाला रफिक शेख यांची कुस्ती उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात झाली आणि काही क्षणातच बाला रफिक शेख यांना महेंद्र गायकवाड यांनी आसमान दाखवत चिटपट केले. पैलवान महेंद्र गायकवाड यांना राजाभाऊ खरे यांच्याकडून चांदीची गदा सुपूर्द करण्यात आली.
जिल्ह्यातला sikndarshaikh महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांची भेट करून जाणारे, लाल मातीला फार मोठी वेळ देणारे राजाभाऊ खरे साहेब sikndarshaikh सारख्या गरीबाच्या सिकंदर शेखला 5 लाख रुपये देणारे.
यावेळी गोपाळपूर ग्रामपंचायतचे सरपंच अरुण बनसोडे, सरपंच पांडुरंग परकाळे, आंबेगावाचे माजी सरपंच प्रकाश माळे, बेगमपूर सरपंच प्रकाश सपाटे, संजय मस्के, राजेश चंदन शिवेसर, पांडुरंग तात्या डोंगरे, समाधान बाबर, उमाकांत करंडे, सोनू शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
बऱ्याच जणांकडे धन आहे पण दान कुठं करावं हे कळत नाही. खऱ्या अर्थानं या लाल मातीमध्ये जो आपली वेळ देतो, लाल मातीमध्ये खर्च करतो, त्या माणसाचा काळ किती सुवर्ण काळ असू शकतो. काम केले या महाराष्ट्रामध्ये गरिबांच्या मुलाला कर्नाटकातल्या, महाराष्ट्रातल्या, अगदी दिल्ली, हरियाणा, पंजाब, त्या काळचे पाकिस्तानचे सुद्धा पैलवान भारतात यायचे. त्या सर्व पैलवानांना कोल्हापूरच्या संस्थानामध्ये आधार दिला. म्हणून आज कित्येक वर्षानं 100-125 वर्षे होऊन गेली तरी सुद्धा त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये अजरामर आहे. 1874चा जन्म, 1894ला राजगादीवरती बसले आणि जीवनातलं फार मोठं काम केलं या लाल मातीसाठी. पहिली कामगिरी कोणती केली तर मोतीबाग तालमीची स्थापना केली. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती एकनाथरावजी शिंदे साहेब एक रिक्षा चालवणारा माणूस बसलेला आहे आणि त्यांच्या गळ्यातले ताईत म्हणून या राजाभाऊ खरे साहेबांची ओळख आहे. आणि असा माणूस या भागामध्ये समाजसेवेची त्यांनी फार मोठी रोज पायाला भिंगरी बांधून उत्तम कामगिरी सुरू केलेली आहे. म्हणून तरुणाचं त्यांच्याकडे वलय निर्माण होत आहे. याची यात्रा सालाबाद प्रमाणे याही वर्षी 18 मे 2024 दुपारी 4ला सुरू झालेले ऐतिहासिक मैदान पंढरपूर तालुक्यामध्ये मगरवाडी गाव आणि दल्लिंग यात्रा साजरी केली जाते. देवस्थान यात्रा पंच कमिटीच्या वतीनं गावाला मिळून यावर्षी घेतलेला भला मोठा कार्यक्रम आणि हप्ती बांधण्याचा सलामीलाच प्रयत्न महेंद्र गायकवाड, ज्युनियर नॅशनलचा भारतातला नंबर 1चा पैलवान आणि जगातला नंबर 2चा पैलवान, कब्जा घेऊन घुटना आणि घुटना डावावरती महेंद्र.